नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे समीर वगैरे सगळे त्या पालखी पालखीच्या बरोबर आलेल्या जी काही लोकं आहेत त्या लोकांना इथे स्वयंपाक जेवण वाढत असतात. सीमा कशी गाऊन घालून बसली आहे बघा. आणि मग त्याच्यानंतर समीर जेव्हा तिच्याकडे बघतो तेव्हा ती ना मुद्दामून इथे मांडी घालून बस बसते, कारण समीर इकडे तिला बोलवत असतो वाढायला. तर आई म्हणतात वहिनी सगळं व्यवस्थित घ्या, जेव्हा येते प्रसादाची खीर वगैरे असं सांगत असतात. आणि समीर आता सीमाकडे येऊन काय करतोय बघा, काय म्हणतोय. आणि तो म्हणतोय तू काय मला बघून मांडी घातलीस काय, बाहेर सगळे काम करतायत, उठ चल कामाला चल असं म्हणून तो सांगतो. चल काय लोक काम कामं करायला पाहिजेत, लोक काय म्हणतील असं म्हणून तो ओढून घेत असतो. तर आईसुद्धा आता तिथे आल्यात. समीरला सीमा कशी बघतीये बघा आणि नुसते बसले. आणि सीमा अगं तू चल ना असं म्हणून आई विचारते. तर लगेच सीमा उठते आणि म्हणते कामच करायची आहेत ना, सगळ्यांची जेवणं झाली ना की मग पानं उचलेन, उष्टी खरकटी सगळी भांडी गोळा करून ठेवेन, माझी कामं ना मला सांगायची गरज नाही, ती मला कळतात वगैरे असं सीमा इथे बोलते. आणि मग आई म्हणतात सीमा पुरे झाला तमाशा, चल जरा सगळ्यांना प्रसादाची खीर वाढ बरं वगैरे असं समजूत काढत असतात. आणि मग त्याच्यानंतर आई अहो तुम्ही विसरलात का असं सीमा म्हणते आणि म्हणते प्रसादाची खीर वाढण्याचा मान हा तुमच्या लाडक्या सुनेचा आहे असं म्हणून मुद्दामून ती असं कुचकेपणाने बोलते आहे ना स्वीटी, ती वाढते खीर असं म्हणून स्वीटीसुद्धा तिथे आली बरं का प्रेक्षकांनो आतमध्ये. आणि म्हणून हे सगळं सीमाचं आता नाटक चालू झालंय परत. स्वीटी म्हणते भाभी गुस्सा थूक दीजिए ना प्लीज, आप मुझसे बडी हो तो प्लीज तुम्हीच खीर प्रसादाची खीर वाढा वगैरे असं स्वीटी सीमाला सांगत असते. तर सीमा म्हणते हो मग हा शहाणपणा पूजेच्या वेळी कुठे गेला होता, पूजा करू दिली नाही म्हणून या बाईनं भरपूर तमाशा घातलाय, गाऊन घालूनच उभी राहिली. आता सीमा म्हणते, सीमाने असं म्हटलं तर समीर म्हणतो बास सीमा. मग सीमा येऊन परत म्हणते जा वाढ येऊन जा वाढ जाऊन खीर सगळ्यांना, मला गरज नाही आहे असं म्हणून स्वीटीला बोल बोलत असते. आणि आई अहो सांगा नाही हिला असं म्हणून मुद्दामून आईना टोमणा मारते आणि आपण तिथे परत तिथे खूप बेडवर जाऊन मांडी बिंडी घालून बसते बरं का. आणि समीर तिच्याकडे आता रागाने बघतोय, बाकीचे सगळे पण बाहेर न बघतायत. तर आई एकदम म्हणतात ठीक आहे स्वीटी चल असं म्हणून आई आता स्वीटीला घेऊन जातात बाहेर. तिला वाटलं तर सीमाला की काहीतरी करतील, मन मन मिनतवाऱ्या करतील वगैरे, पण तसं काही झालेलं नाही. आई स्वीटीला घेऊन बाहेर आता खीर वाढायला गेल्यात. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आता बाहेर आई गेल्या आहेत आणि सांगतायत प्रसादाची खीर किती आहे आणि तुम्ही थांबा, आणि बाकीच्यांना काय हवं नको ते बघत असतात. आता स्वीटी प्रसादाची खीर घेऊन वाढायला आली आहे प्रेक्षकांनो आणि खिवाड वाढ खीर वाढ असं चालू असतं. तोपर्यंत प्रेक्षकांनो इथे त्या गावकऱ्यांचं लक्ष जातं की प्रसादाची खीर नासली आणि ते म्हणतात देवाच्या प्रसादाची खीर नासली आहे, बापरे हा तर अपशकून झाला वगैरे असं गावकऱ्यांचं बोलणं चालू होतं. आणि तिकडे सगळे शॉक होऊन बघतात. आईसुद्धा एकदम म्हणजे शॉक होऊन बघते की खीर कशी काय नासली. आईंच्या पण लक्षात येत नाही. गावकऱ्यांच्यात चर्चा होते, गावकरी सगळे एकमेकांकडे बघत असतात नुसते. आणि आता बाबा असं आईकडे बघतायत तर सी सीमा बघा बसलेली उठून इकडे उठून आली आहे बघायला कसं यांची मजा होते ते बघायला. तिने सगळं तर केलेलं आहे, ते आपल्याला पुढे कळेलच. गावकरी म्हणतात म्हणत असतात अहो देवाचा अपमान झाला म्हणून खीर नासली असणार वगैरे.
आणि आई बाबांना इथे काळजीत बघून, धक्क्यात बघून, असं असं म्हणजे दुःख हे झालेलं बघून सीमा तिकडे स्वतःशीच हसते आणि म्हणते, आत्ता कळेल नाही ना की आता लोकांसमोर अपमान झाला की काय होतो. आणि मग फ्लॅशबॅक दाखवला बरं का प्रेक्षकांनो, सीमा कशी सगळं गाऊन बिऊन घालून अशी किचनमध्ये गेली आहे. ती विचार करते की आता नेमकं काय करता येईल आणि तेवढ्यात तिचं लक्ष जात आहे त्या खिरीच्या पातेलीजवळ. ती खिरीची पातेली उघडते आणि बघते धड बघते की खीर व्यवस्थित वगैरे झालेली आहे. आणि मग तिच्या डोक्यात एक खुनशी कल्पना येते आणि ती म्हणते, स्वीटी बाहेर सगळ्यांसमोर खूप मान मिळाला ना तुला, आता चार लोकांचा चार लोकांत झालेला अपमान काय असतो हेही कळेल तुला, असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई, दरवेळेला सगळ्यांसमोर मला मान खाली घाव घालायला लावली तुम्ही आणि आज सगळ्या गावासमोर तुम्हाला मान खाली घालायला नाही लावली तर नावाची सीमा समीर किल्लेदार नाही मी, असं ती स्वतःशीच खुनशी हसते. आणि तिथलाच एक लिंबू घेते, तो लिंबू काप चिरते ती आणि त्या खिरीमध्ये ती लिंबू पिळते आणि अक्षरशः तिनं स्वतःने मुद्दामून इथे ती खीर नासवली. छान ढवळून वगैरे इथे ठेवते आणि अशा पद्धतीनं खीर नासलेली आहे प्रेक्षकांनो, कारण ह्याला सीमा कारणीभूत आहे. आता हे सत्य उघडकीस येतंय का ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया पुढे काय काय होतंय ते. आई आता ह्याच्यावर नवीन काय उपाय शोधून काढतात वगैरे. तर आई आता स्वीटीला विचारताय तिकडे, अगं बाई नासली कशी खीर, स्वीटी तू तू खीर केली होतीस ना? मग स्वीटी म्हणते, हां आई, आपने जैसे बताया था वैसे ही किया था मैंने. अगं मग नासली कशी, पता नाही वगैरे. आणि मग आई म्हणतात, अहो आता काय करू आता, भाऊकडे आणि आईकडे इकडे बघतायत. तर भाऊ म्हणतात, वहिनी काहीतरी गोडाचा करूचाच लागतला असं म्हणून. आणि मग यश यशा, अरे नासकी खीर कशी वाढतली सगळ्यांना असं भाऊ विचारतात. आणि बाबांची पण आता म्हणजे काहीतरी करायचं असं कळत नाही आहे. बाबा म्हणतात, शुभा मी पटकन जातो आणि गोडाचं काहीतरी घेऊन येतो असं बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यात आई एकदा म्हणतात, नाही नको, कोणी कुठे काय जायची गरज नाही, मी काहीतरी करते असं आता आईंनी ठरवलं आहे, तुम्ही सगळे जरासंच थांबा असं म्हणून जे सावकाश जेवण होऊ द्या, गावकऱ्यांना समजुतीनं सांगत असतात, मी गोडाचं काहीतरी घेऊन येते नैवेद्याचं असं म्हणून आई स्वयंपाकघरात जातात, स्वीटीसुद्धा आतमध्ये जाते. आता सीमा विचार करते की आता ह्या आई नेमकं काय करणार आहेत. आणि समीर तिच्याकडे बघतो त्यावेळेला कशी नजर फिरवते बघा ती, म्हणजे समीरला कळतंय की हे सगळं सी सीमानेच केलेलं आहे. आता बघूया आई गोडाचा पदार्थ काय करणार आहेत ते. तर इथे आता समीर <clears throat> आईच्या मागे येतोय आणि म्हणतोय, आई तू काय करणार आहेस तू आता सगळं, मी आणि बाबा जातो आणि काहीतरी घेऊन येतो. तर आई म्हणतात, अरे इतक्या वर्षांनी आपल्या घरात पालखी आली आहे आणि देवाला काय गोडाचा बाहेरचा नैवेद्य दाखवू का, आणि गोड आपल्याकडेच नैवेद्य झाला पाहिजे, काहीतरी आपणच केलं पाहिजे, थांब थांब थांब, एक काम कर एक काम कर, थांब एक मिनिट थांब असं सांगतात. आणि मग त्याच्यानंतर किचनमधले दोन डबे काढतात आणि आई काय करतेस मला कळू दे जरा, सांगते थांब. आणि मग त्याच्यानंतर दोन पाट घेऊन वगैरे बसतात. स समीर बसतोय तिथे पाटावर आणि इकडे आई शमिका पण बसलेली आहे. आणि हा गूळ आणि खोबरं, गूळ आणि खोबऱ्याचे लाडू करूया, तू तिकडचं ताट घे. मग आई ताट वगैरे देतात, समीरला गूळ किसायला लावतात आणि आई स्वतः खोबरं किसायला बसतात. आपल्या हाताला लागलंय तरीसुद्धा इकडे लागतंय. तर स्वीटीला बाहेर पाठवतात, कोणाला काय हवं नको ते बघ. आणि शमिकाला सांगतात, शमिका म्हणत असते मला काय ते सांग करायला. तर शमिका म्हणते तू शमिकाला सांगते की तू पहिला ड्रॉवर उघड, त्याच्यामध्ये वेलचीची बाटली असेल ती घे आणि तिथला खलबत्ता घे आणि ती वेलची कुटून घेती. समीर बारीक कर हा गुळ एकदम. आई समीर म्हणतो एवढा चालेल का? तर समीर गुळ चिरतोय आणि आई खोबरं किसत असते. तर तू कसं करणार आहेस असं समीर विचारत असतो. तर आई म्हणतात समीर आपल्यापाशी वेळ नाही आहे, मला आपल्याला करायलाच हवं, काळजी करू नको, ठीक होईल सगळं, मी करते मी करते असं म्हणून आई किसत असतात. आईला दुखत असतं तरीसुद्धा असं हात फुंकरत बिंकरत किनी करत असतात त्या. तर इकडे बाबा सांगतात भाऊंना की मी बाहेर जाऊन म्हणजे आत जाऊन जरासं बघून येतो. तर भाऊ पण म्हणतात जा जा बघून ये. आणि सीमा इथे खुनशी असते. आता बघूया काय घडतात पुढे, काय पदार्थ किती वेळात नेमका केला जातोय. बाबा आतमध्ये येऊन विचारतात काय झालं काय सगळं व्यवस्थित? तर आई म्हणतात हो हो मी करते भराभरा. आणि भराभरा करता करता आई एकदम ओरडतात आ आ. तर इथे आईंच्या हाताला कापलेला आहे, खिसताना खिशणीचा कापलेला आणि आधीच भाजलेलं असतं त्याच्यामुळे. आणि बाबा म्हणतात शमिकाला लगेच हळद दे हळद दे, काय हे शुभा रक्त येतंय, शमिका हळद दे. मग त्याच्यावर हळद वगैरे घातली जाते आणि मी पट्टी आणतो जरा बाहेर जाऊन असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर असे खूप दुखतंय आईंना, कारण आधीच तो आगीतला हात भाजलेला. तर समीर इथे धीर देतोय, सगळं होणार सगळं होणार असं व्यवस्थित सांगतोय. आणि मावशी केअरफुल असं शमिका म्हणते. आई म्हणतात हो गं बाळा काय करू? तर समीर म्हणतो आई हे बघ तू आता काही करू नको, जे काय असेल ते आम्ही करतो. आणि मग शमिका स्वतः तिथे गुळ किसायला बसते आणि स-, समीर आहे तर खोबरं किसायला बसतो, गुळ चिरायला बसते. असं चाललं इकडे दोघांची कामं. गडबडीत का असेल ना सगळं व्यवस्थित करायचं. ते आईंचा ध्यास चालू आहे की देवाला नैवेद्य व्यवस्थित दाखवला गेलाच पाहिजे. तर बाहेर गावकरी जे काही आहेत ते जे व्यवस्थित जेवण करतायत आणि सीमाचा आता विचार चालू आहे की नेमकं काय होतंय काय घडतंय ते. तर आतमध्ये इकडे लाडवाची तयारी करायची सगळी सुरू आहे. आता बाबासुद्धा आईला मदत करतात, पट्टी वगैरे बांधून दिले आणि आता बरं वाटतंय का? तर इकडे आता थोडंसं अजून परत वगैरे तूप घाल जरासं बाळा वगैरे समीरला सांगतायत. आणि आई म्हणतात अहो तुम्ही बाहेर बघा कुणाला काय हवं नको ते, तूप घाल थोडं वगैरे इथे सांगितलं जात आहे. आई हळूहळू रेसिपी सांगतायत, तसं समीर इथे करतोय. आता स्वीटीसुद्धा आतमध्ये आली आहे. तर स्वीटी शमिका दोघी मिळून इथे छान असे लाडू वळतायत गुळ खोबऱ्याचे आणि तूप वगैरे सगळं लावलेलं आहे. आई डाव्या हाताने सुद्धा मदत करतायत, म्हणजे काम करतायत, त्यांना जे काही जमेल तेवढे ते करतायत. आणि अशा पद्धतीने गुळ खोबऱ्याचा नैवेद्य झालाय, झाला प्रसाद तयार झाला असं म्हणत आई बाहेर येत आहेत, शमिका आणि स्वीटीसुद्धा. तेवढ्यात भाऊ म्हणतात अरे थांब थांब सगळ्यांना वाढू नको एवढ्यात, देवाला नैवेद्य दाखवू होया असं म्हणून देवासमोर ते लाडवाचं ताट घेतात, जे गुळ खोबऱ्याचे लाडू केलेले असतात. ते बघून सीमाचं तोंड बघा कसं होतंय. भाऊ स्वतः देवाजवळ बसतात आणि देवाला नैवेद्य दाखवतात आणि गाराणं घालतात. बा देवा महाराजा, जे काही चुकभूल झाली असा ते तुझ्या पायापुढे घालून घे रे महाराजा. मग सगळे होय महाराजा म्हणतात पाठीमागून. आणि मग ते म्हणतात बाळगोपाळांवर तुझी कृपा असू दे रे महाराजा, होय महाराजा, तो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलाय तो गोड गोड मानून घे रे महाराजा, होय महाराजा असं चालू असतं. आणि आता वाढा असं म्हणत ते नैवेद्य वाढायला देतात. तर आई देवासमोर प्रार्थना करतात आणि म्हणतात तुला तर सगळंच माहिती आहे जे काही घडलंय ते. फार काही करायला नाही जमलं आम्हाला, पण जे काही केलंय ते सगळं मनापासून केलंय याची खात्री बाळग असं म्हणून म्हणतात. आणि माझ्या घरावर, माझ्या मुलाबाळांवर तुझी कृपादृष्टी असू देत, कायम राहू देत. जी काही संकट येतील त्या संकटातून तारून द्यायची शक्ती दे वगैरे अशी प्रार्थना करतात. आणि जे काही असेल ते गोड मानून घ्या अशी विनंती करतात देवीला. आणि इकडे सीमाचं तोंड बघा कसं झालेलं आहे प्रेक्षकांनो. अशा पद्धतीनं ती जेवणाची वेळ टळून गेलेली आहे, सगळं नीट झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. बाबा तिकडे एकटेच बसलेले आहेत, तर इकडे आई येत आहेत त्यांना चहा द्यायला, चहा घ्या म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आई आणि बाबा बो आई आणि बाबांच्यामध्ये बोलणं होतं. आई म्हणतात अहो हे घ्या चहा घ्या. आणि आई आपले कपडे वगैरे आवरायला चालू करतात. तर बाबा म्हणतात शुभा आता हाताचं कसं आहे गं तुझ्या? तर आई म्हणतात बरं आहे. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आईला, शुभा काल तू होतीस म्हणून सगळं निभावून नेलं गं, नाहीतर काय केलं असतं आपण. पालखीचा पाहुणचार काल तू होतीस म्हणून नीट झाला, नाहीतर नैवेद्याची खीर नासली हे ऐकल्यावर मला अटॅक यायची पाळी होती. तर आई म्हणतात अहो काहीतरीच काय बोलताय तुम्ही. तर बाबा म्हणतात मग काय, आधीच कितीतरी वर्षांनी घरात पालखी आली होती आणि मला तर कळेच ना की काय करावं काय. आणि अशा गोष्टींची चर्चा गावात पहिल्यांदा होते ना. तर आई पण म्हणतात हो खरंच. मग बाबा म्हणतात तू खरंच कसं काय निभावलंस ते परमेश्वरालाच माहिती. तर आई म्हणतात मी कोण निभावणारी, परमेश्वरानेच निभावून नेलं, देवाला खीर नाही तर लाडू हवे होते असं हसून म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर एका झटक्यात सगळं किती सोपं करून टाकतेस गं तू असं बाबा म्हणतात. तुला नाही टेन्शन आलं? तर आई म्हणतात नाही कसं आलं होतं ना टेन्शन, मलाही खूप टेन्शन आलं होतं, काय करू कसं करू, बाहेर माणसं बसली आहेत, पण काय आहे ना विघ्न आणणारा तोच आहे आणि तारून नेणाराही तोच आहे. आपण फक्त निष्ठेने आपल्याला जमतं तेवढं करायचं आणि बाजूला व्हायचं असं आई आता बाबांना समजावतात. आणि बाबा म्हणतात मला एक सांग, ती खीर कशी काय नासली? तर आई म्हणतात खर मलाच खरंच काही कळत नाही हो, स्वीटीनी सुद्धा मी सांगितलं होतं तसंच केलं होतं, अगदी मनापासून केली होती हो त्या पोरीने खीर. आणि काय आहे ना उन्हाळ्याचे दिवस आहेत, दुधाचे पदार्थ आहेत ना ते जपावे लागतात, इकडचा हात तिकडे लागला असेल आणि नासली असेल खीर, असो वेळ साजरी झाली ना मग झालं असं आई सांगतात. मग बाबा म्हणतात नाही बाकी सगळं छानच झालं, इतक्या वर्षांनी आपल्या सगळ्यांचे हात पालखीला लागले, शिवाय मकरंदचं तेवढं राहिलं असं म्हणतात. आणि मग आई म्हणतात हम्म क कधी त्याला समज येणार आहे देव जाणे असं आई म्हणतात परत इथे बाबांना. आणि म्हणतात मी फार कडक वाजले का त्याच्याशी असं बाबांना विचारतात. आणि म्हणतात तो अजून आपल्यापासून दूर नाही ना जाणार असं विचारतात. बाबा म्हणतात त्याला कळत कसं नाही, आपण हे सगळं त्याच्या चांगल्यासाठीच सांगत असतो, पण नाही डोक्यात राग घालून निघून जायचं सरळ. मग आई मान तिकडे करतात. मग बाबा म्हणतात गेले दोन दिवस बघतोय ना रात्री उशिरा येतो. तर आई म्हणतात आज तर सकाळपासून कुठे बाहेर गेलाय. तर बाबा म्हणतात असं कसं चालेल, तू त्याच्याशी बोलणार होतीस, बोललीस का? तर आई म्हणतात मी नाही बोलले हो, माझ्यावर अजून रागवलाय तो, मी समीरला सांगितले ना त्याच्याशी बोलायला. मग बाबा विचारतात समीर बोलला का? तर आई म्हणतात कोण जाणे. तर बाबा म्हणतात ते काय नाही, याला काय अर्थ आहे, आत्ता बोलावून आण त्याला, मी बोलतो त्याच्याशी. आणि ह्याला काही अर्थच नाही असं म्हणतात. आपण इथे एकत्र कशासाठी आलोय, शिमगा साजरा करण्यासाठी आलोय ना, आणि ह्या मुलाचं काही वेगळंच चाललंय.
त्या स्वीटीबरोबर काय याचं भांडण आहे तेच काय कळत नाही मला. तर आई पण म्हणतात तेच तर ना, त्या स्वीटीला विचारलं ती काही सांगायला कबूल नाही आहे आणि मकरंदला विचारायला जावं तर तो वाऱ्यालाही उभा राहत नाही. तर बाबा म्हणतात असं चालणार नाही, त्याच्या मनात काय आहे ते कळायला नको असं म्हणून. तर आई म्हणतात बघूया कधी काय बोलेल ते देव जाणे, तुम्ही नका चिंता करू असं आई सांगतात बाबांना आणि तिकडनं निघून जातात. पण बाबांना मात्र मकरंदच्या वागण्याचं टेन्शन आलं आहे आणि नेमकं काय असा वागतोय ते कळत नाही आहे. तर आता प्रेक्षकांनो एक वेगळीच गोष्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, ती अशी आहे की इथे तलाठी कार्यालयाचं ऑफिस दाखवलं, इथे काम चालू आहे आणि तिथे मकरंद आला आणि ते जे साहेब आहेत ते बघून मकरंदला बघून हाक मारून म्हणतात ओ किल्लेदार इकडे या. मग तुम्ही मला ओळखता असं मकरंद विचारतो. तर म्हणतात म्हणजे काय, तुम्ही यशवंत किल्लेदारांचे धाकटे चिरंजीव ना, या बसा असं म्हणून ते बोलावून घेतात मकरंदला आपल्याजवळ. आणि आता मकरंद जे काही विचारतोय ते बघून आपल्याला खरंच शॉक बसणार आणि मकरंदने आपलं डोकं वेगळंच लावलंय बरं का इथे. ते साहेब म्हणतात बरेच दिवसांनी आलात, नाहीतरी तुमचं घर नेहमी बंदच असतं असं म्हणून बोलायला चालू करतात मकरंदशी. तर मकरंद पण हसतो त्यांच्याकडे बघून आणि विचारतो बरं मला सांगा आत्ताच्या घडीला ना आत्ताच्या तारखेला साधारण काय किंमत असेल हो त्या घराची असं म्हणून. मग ते विचारतात म्हणजे घर विकायला काढलं की काय यशवंतरावांनी? तर मकरंद हसून म्हणतो नाही नाही तसं काही नाही, मी आपलं सहज हसून विचार म्हणजे माहिती म्हणून विचारतोय. तर ते म्हणतात नाही हरकत नाही, पण जर घर विकायचं जरी असेल तर फक्त मलाच सांगा, काय आहे ना ते बरीच लोकं येतात इथे चौकशी करायला. शहरातल्या लोकांना ना गावच्या घराची आकर्षण असतं, ओढ असते किंवा असं शिवाय हायवेजवळ तुमचं घर आहे, भरपूर पाणी सग सगळ्या गोष्टी आहेत तुमच्याकडे, चांगला भाव आहे तुमच्या घराला. तर मकरंद म्हणतो हो घर मोठं आहे आमचं, म्हणजे अंगण आहे, मागे वाडी आहे, विहीरसुद्धा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला तर माहितीच असेल. तर ते म्हणतात हो माहिती आहे की, मग सांगा ना किती किंमत असेल, काय भाव भाव असेल घराचा असं मकरंद विचारतो. तर ते सांगतात किंमत म्हणजे बघा साधारण एक करोडच्या आसपास यायला पाहिजे असं आता त्यांनी सांगितलंय. आणि एक करोड ऐकून इकडे मकरंदचे डोळेच मोठे झालेत बरं का प्रेक्षकांनो. तो म्हणतोय एक करोड. मग ते म्हणतात मुंबईच्या मानाने कमीच आहे, पण गावचा रेट आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं वगैरे असं. आणि नाही ऑफकोर्स ठीक आहे, thank you thank you असं म्हणतो Makarand, thank you so much वगैरे असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर मी येऊ का विचारतो. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणतात यशवंतराव किल्लेदारांना माझा नमस्कार सांगा, तलाठी कार्य कार्यालयातून मुली मुळीक भेटले होते म्हणून सांगा त्यांना. तर मकरंद हो हो नक्की सांगतो असं म्हणतो. आणि ते पुढे म्हणतात जर तुम्ही घर विकायचा विचार करत असाल तर मला तुम्ही नक्की सांगा वगैरे, तुम्हाला बेस्ट गिराईक मिळवून देतो असं त्यांनी सांगितले त्या मुळके मुळिकांनी मकरंदला. तर मकरंद हो हो कळवेन तुम्हाला, येतो मी असं म्हणून सांगतो आणि तिकडनं निघून जातो. बघूया आता पुढे काय विचार करतोय हा मकरंद. मकरंद तिकडे बाहेर आलाय आणि तो आपल्याच विचारात आहे आणि तो म्हणतोय मनातल्या मनात की एक करोड किंमत यांनी सांगितली, बोरथळच्या घराची किंमत जर प्लस एक करोड असेल तर मग तर मग याचा अर्थ हा घमंडे मधल्यामध्ये ना काहीतरी काड्या करतोय, मधल्यामध्येच काहीतरी नक्कीच काड्या करतोय. या घमंडेला नीट हँडल करावं लागेल. आणि तोपर्यंत तिकडे भाऊ आलेत प्रेक्षकांना आणि भाऊने मकरंदला बघितले, ते पाठीमागून येतात आणि मकरंदच्या खांद्यावर हात ठेवतात आणि मकरंद आणि भाऊ दोघं जण बोलतायत आता. मोक्या असं म्हणून भाऊ हाक मारतात मकरंदला आणि भाऊला आता भाऊंना बघून मकरंदचा तर शॉक बसलेला आहे. त्याला बघूया आता काय पुढे या दोघांच्यात बोलणं होतंय. तर त्या समीर इथे शांत बसलाय. तर सीमा येते आणि काय रे तू इथे बसलायस, तुला घरभर शोधून झालं, निघायचंय ना वगैरे अशा प्रश्नांची उत्तर विचारायला चालू करते. तर समीर म्हणतो ए इथे इतकी फ्रेश हवा आहे ना, ती भरून घेतोय, तुला इथे किती छान वाटतंय, एक एक काम कर तू इथे बस ना, बस ना जरा. तर सीमा म्हणते म्हणजे निघायचं नाही आहे का आपण? अरे मी जर उद्या ऑफिसला नाही गेले ना तर मला सुद्धा कामावरून काढून टाकतील, मग बसावं लागेल आपल्याला मंदिरासमोर हरिहरी करत. तर समीर म्हणतो खरं काय बोलते सीमा? तर सीमा म्हणते खरं तेच बोलते, तुझ्या आईच्या कृपेने माझा सगळा पगार तो नारळाच्या घशात जातो, मरमर काम करून सुद्धा हातात पैसा राहत नाही आणि तुला गाव जेवण घालायचं सुचतंय असं म्हणून टोमणे मारतात. म्हणते चल बास झालं आता, निघा जाऊया. तर समीर म्हणतो निघायचं आहे, जायचंच आहे, मला माहिती आहे. तर समीर सीमा समीर असं म्हणतात. तर सीमा म्हणते तर मग आवर, नाही तर पुन्हा रमशील इथे आणि रोजचे नवे तमाशे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो कोण करतंय तमाशे, तू करतोय का मी करतोय असं विचारते. आणि काल काय गरज होती असं सगळं वागायची सीमा, तुला रंगाचा बेरंग केलास तू, मी नाही. तर सीमा म्हणते हो मग काय आणलंस मला तू इथे, इथे यायला तयारसुद्धा नव्हते मी, तूच माझ्या पाठीमागे लागलास की चल मजा करूया, सुट्टी एन्जॉय करूया वगैरे म्हणून. तर समीर विचारतो नाही केलं का एन्जॉय आपण? अरे कोकणात एन्जॉयच करतोय, कोकणातला शिमगा एन्जॉय केला आपण, कोकणातला. सानूला आयुष्यात कधी बघता आला असता शिमगा? अगं नशीब समज की आपलं एक गाव आहे, आपल्या गावात एक घर तुमदार असं घर आहे, असं सगळं कौतुक करत असतो तो सीमापुढे. आणि म्हणतो लोकांचं स्वप्न असतं गं, पण घर मिळत नाही गावाकडे, आपल्याला आहे तर घे ना अनुभव, आपण तिला हे अनुभव द्यायला पाहिजे. तर सीमा म्हणते काही गरज नाही आहे असले अनुभव द्यायची, या असल्या भिकारड्या गावात काय आहे ना इथे आराम आहे ना सोय आहे असं म्हणते. आणि इथे राहून काही उपयोग नाही वगैरे असं वाकडं तोंड करून इथे म्हणते. तर आता भाऊ आणि मकरंद दोघंजणं बोलतायत, तर तुम्ही इथे असं भाऊंना मकरंद विचारतो, तर मकरंदने असं विचारतं, तर भाऊ विचारतात तू हे सर काय करतोय ते सांग. तर आता भा मकरंद म्हणतो मी काही नाही, सहज असं मी आपलं म्हणजे असं राऊंड मारायला आलो तसं मकरंद सांगतो. तर भाऊ म्हणतात हसतात आणि म्हणतात राऊंड मारू तलाठी कार्यालयात, तुझ्यासारख्या तरणी बांडी बांड पोरं तलाठ्याच्या ऑफिसमध्ये लावून मारून येतात, माका फसवतायस तू असं विचारतात. आणि तुझ्यासारख्या माणसाने बायला घेऊन जायचं आमराईत बगीच्यात, तू तिच्याशी भांडतच मेल्या आणि हैसर काय करतस असं भाऊ म्हणतात. आणि मग मकरंद म्हणतो अहो नाही तेच तेच म्हणायचं होतं मला, अहो मी ॲक्च्युली मी ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे ना भाऊ काका काल घरात काय झालं वगैरे नेमकं कसं काय काय घडलं ते, असं लगेच तो तोंड वाकडं करून म्हणतो. तर भाऊ पण हो हो होय, वहिनीचा असा रूप नाही मी पहिल्यांदाच बघितलं, कधीच बघलं नाही रे, पहिल्यांदाच बघितलं असं भाऊ पण म्हणतात. तर मकरंद पण म्हणतो हो ना, ॲक्च्युली काय झालं चूक माझीच आहे असं म्हणतो भाऊ काका असं म्हणून तो एकदम सांगतो. आणि आणि काय आहे, मला त्याची भरपाई करायची असं तो म्हणतो भाऊंना. आणि मग भाऊ त्याच्याकडे बघत असतात आणि मकरंद म्हणतो तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं मला. तर भाऊ म्हणतात बोल मरे. तर भाऊ ना मकरंद म्हणतो इथे नको, आपण चहा पिता पिता बोलायचं का, चालेल का असं विचारतो. तर भाऊ म्हणतात चल ये चहा पिऊया असं म्हणून आता दोघंजणं काय बोलणार आहेत बघूया, आता काहीतरी वेगळाच डाव दिसतोय. तर समीरला इकडे सीमा म्हणते तुला सांगू का, माझी ना वेगळीच इच्छा आहे, समी सानू मोठी झाली ना की तिने फॉरेनला जाऊन राहावं, तिथेच सगळं आयुष्य आहे. आणि हे सगळं बोलणं ना इकडे आई ऐकतात आणि म्हणतात सीमा अगो काय बोलतेस तू, आपल्या देशाची आपल्या माणसांची सर परदेशाला येईल का असं म्हणून विचारतात. मग सीमा म्हणते आई प्लीज तुम्ही तुमच्या मुलांच्या आयुष्यातले निर्णय घेताय ना अजून, तेवढं पुरेसं आहे असं म्हणून टोमणा मारते तिथे आईंना आणि म्हणते माझ्या मुलीच्या बाबतीतले निर्णय फक्त मला घेऊ द्यात असं म्हणते. आणि मग आई म्हणतात अगं मी असं म्हणतच नाही आहे, तुमचे निर्णय तुम्हीच घ्या असं म्हणून आई परत समजायचा प्रयत्न करतात आणि म्हणतात मी फक्त ते निर्णय योग्य असावेत म्हणून माझं मत मांडलं. तर सीमा कोडगेपणाने thank you असं तोंड वाकडं करून म्हणते आणि म्हणते मला वाटतं माझा निर्णय जास्ती योग्य आहे असं म्हणून भांडते. सानू केवढी आणि हे भांडतायत कशा. तर आई म्हणतात बरं ठीक आहे, सानू केवढी आणि म्हणजे तसंही त्याचा विचार करायला अजून खूप वेळ आहे, ते बघू नंतर. समीर आले आवरलं का तुमचं, झालं का पॅक वगैरे करून? तर समीर म्हणतो हो हो आवरतोच आहे. तर आई म्हणतात अरे समीर जरा भाऊ काकांना फोन करायला सांगा त्या गाडीवाल्याला, म्हणजे ते आपण वेळेवर निघू वगैरे. तर समीर म्हणतो लगेच. आणि अशा पद्धतीने निघायची तयारी चालू झालेली आहे. पण प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे मकरंदना भाऊंना घोळात घेतोय आणि तो सांगतोय की मला आईबाबांना नारळाची बाग गिफ्ट करायची, त्याच्यासाठी काही पेपर्सवर सह्या हव्या आहेत. आणि इकडे बाबा अक्षरशः भांग पिताय. आई म्हणतात बाबांना अहो तुम्ही किती भांग पिताय, तोपर्यंत इकडे भाऊ आलेले आहेत मला ह्याच्या कागदावर सही दे म्हणून. तर बाबांनी आणि आईनी सही केली आहे, बाबांनी धुंदीत केली आहे, आईनी मकरंदने भाऊंना हाताशी धरून प्लॅन आपला साध्य केलेला आहे. जाणून घेऊया पुढे काय होणार. सब.